नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला काळ्या वाटाण्याची भाजी दाखवणार आहे. खूप छान बनते ज्या पद्धतीने मी भाजी दाखवणार आहे त्या पद्धतीने. आणि आपण अवघा एक चमचा तेल म्हणजे आपला जो पोह्याचा चम्मच असतो तेवढ्याच तेलामध्ये ही भाजी करणार आहोत. खूप टेस्टी बनते. चला तर पाहूयात. त्यासाठी इथे मी वाटाणे घेतलेले आहेत आणि बटाटा घेतलेला आहे. वाटाणे आणि बटाटा मी आधी कुकरला उकडवून घेतलेला आहे. वाटाणे चांगले आपले शिजलेले आहेत. त्यानंतर इथे जे आपलं वाटाण्याचं पाणी आहे ते सुद्धा आपण वापरणार आहोत भाजीसाठी. दुसरं पाणी घालायची आपल्याला गरज नाही आहे. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, आलं लसूण ठेचून घेतलं आहे, एक टोमॅटो बारीक कापून, कोथिंबीर बारीक कापून आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे कढई ठेवले तापत, एक चमचा इतकंच तेल घातलेलं आहे ते. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि मग आपलं आलं लसूण जे आपण ठेचून घेतलं ते घालायचं आहे. कोणतीही भाजी करताना कडधान्याची वगैरे आलं लसूण हे पहिलं ठेचून घालायचं, त्याने खूप छान टेस्ट येते, आपल्या भाजीला खूप छान चव लागते. तर आता आलं लसूण परतून घेतल्यानंतर इथे कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक कापून घेतला आहे. तर तो चांगला भाजून घ्यायचा आहे गुलाबी रंग येईपर्यंत. आपल्याला ह्याच्यावरती अजिबात तेल घालायचं नाही, एकदम कमी तेल वापरायचं आहे. तर कांद्याला आपल्याला फक्त गुलाबी असं करून घ्यायचं आहे, जास्त लालसर करून घ्यायचा नाही आहे. तर आपल्याला आपला कांदा जो आहे तो गुलाबी होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. खूप छान बनते ही भाजी, की असं नाही की कमी तेल वापरलं म्हणून भाजीची टेस्ट बदलते, तसं काहीच नाही आहे. फक्त एक चम्मच तेलामध्ये सुद्धा आपली भाजी तशीच होते जशी आपण एरवी करतो. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो घालून घेतलेला आहे, तो सुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो घातला की चांगलं पाणी सुटतं आपल्या भाजीला आणि खूप छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर इथे टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि आता परतून घेतल्यानंतर आपल्याला मसाले जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तिखट मसाला वगैरे गॅस स्लो करून घेतला आहे. तर लाल तिखट हळद घालून घेतलेली आहे, थोडीशी जिरा पावडर घातली, थोडी धना पावडर घालून घेतलेली आहे. तर मसाले आपले आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून घेतल्यानंतर किंचित असं कांदा खोबऱ्याचं वाटप घालून घेतलेलं आहे. त्याने छान अशी ग्रेव्ही तयार होईल कांदा टोमॅटोमध्ये. तर आपलं वाटप जे आहे ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मस्त अशी बघा ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आपले जे वाटाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर वाटाणे मी आधी उकडवून घेतले, कारण काळे वाटाणे शिजायला वेळ जातो, म्हणून त्यांना मी आधी कुकरला उकडवून घेतलेलं आहे आणि चांगले मऊ असे शिजलेले सुद्धा आहेत. तर आता इथे वाटाणे घालून घेतलेले आहेत.
त्यानंतर आपण जे पाणी आपलं ठेवलेलं आहे, म्हणजे जे आपण वाटाणे उकडवून घेतले त्याचं जे उरलेलं पाणी आहे ते आपण फेकून दिलेलं नाही, तसंच ठेवलं आहे, कारण ते आपल्याला भाजीसाठी वापरायचं आहे पाणी. त्यामुळे दुसरं पाणी आपल्याला घालायची गरज नाही आहे. तर आपलं जे वाटाण्याचं पाणी आहे तेच घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे वाटाणे. छान अशी ग्रेव्ही तयार होते आपली, खूप छान बनते अशा पद्धतीने ही आपली भाजी. जास्त तेलाचा वापर न करता, तसंसुद्धा तेल आपल्या शरीरासाठी चांगलं नाहीच आहे, त्यामुळे नुसता एक छोट्या चम्मच तेलामध्ये सुद्धा कांदा टोमॅटोवरती आपली भाजी छान टेस्टी लागते. अशा पद्धतीने आपण मटकीची, मुगाची कोणतीही भाजी करू शकतो आणि असं काही वेगळं असं काही नाही वाटत, चवीलासुद्धा सेम लागते. तर इथे बघा मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला, छान अशी ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घालून घेतल्यानंतर आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून ती घालून घेऊयात. तर मस्तपैकी अशी आपली भाजी बघा तयार झालेली आहे. तिला आपण अजून एक उकळी काढून घेऊयात, कारण आपण मीठ वगैरे घातले ते व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे उकळी काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने भाजी तुम्ही ही काळ्या वाटाण्याची बनवून बघा, खूप टेस्टी लागते, चवीलासुद्धा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. टिफिनलासुद्धा आपण नेऊ शकतो, जास्त वाटप वगैरे सुद्धा घालायची गरज नाही आपल्याला. आणि उकडवून घेतली की जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि वाटाणे आधी उकडवून घेतले की चांगले शिजले जातात. तर मस्तपैकी असा रस्सा बघा तयार झालेला आहे. भाजी आपली ही तयार आहे. अशा पद्धतीने आपण टिफिनला वगैरे सुद्धा बनवून नेऊ शकतो. खूप चविष्ट लागते ह्या पद्धतीने आपली ही काळ्या वाटाण्याची भाजी. तर आता भाजीला उकळीसुद्धा आलेली आहे, गॅस बंद करून घेऊयात. तर इथे बघा मी प्लेटमध्ये भाजी काढूनसुद्धा दाखवले. मस्त अशी रस्सा भाजी आपली तयार आहे काळ्या वाटाण्याची. खूप चविष्ट लागते आणि झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आपली भाजीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे येणारे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.